हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त आणि मजेत ना? तर मजेतच राहा. तर ही ऑर्डर आलेली मला काल आलेली. तर एम एस एफचे शर्ट आहेत आणि हे ऑर्डर घेतलेली आमच्या यांनी दुकानामध्ये ऑर्डर आलेली. तर इथंच कॅम्पात ट्रेनिंगचे येतात मुलं एम एस एफचे, तर त्यांची ही ऑर्डर होती. साठ शर्ट होते. तर पुण्याहून स्टिच करून आलेले, म्हणजे शिवून आणलेले शर्ट होते. आणि त्याच्यात एक चूक झाली त्या तिथल्या टेलरकडनं की उजव्या बाजूला तो लोबो लावायचा होता, त्यांनी डाव्या बाजूला लावून दिला. तर एवढे सगळे मी हे शिवून घेतलेले आहेत, म्हणजे खोलून ते मला डबल लावायला लागलं. तर अशा प्रकारे मी ते लावून घेतले, तुम्ही बघू शकता. असं गोल असा तो लोबो आहे आणि तो मी आता स्टिच केला या शर्टचा. तर लावेपर्यंत मला संध्याकाळी वाजल्या नऊ. मी काही स्वयंपाक काही बनवलं नाही, कारण लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी ऑर्डर त्यांना द्यायची होती, कारण त्यांचं परेड होतं. तर संध्याकाळी आम्ही लगेच गेलो हॉटेलला आणि हॉटेलमध्ये बघा प्रचितीला आवडतं प्लेन फ्राय पापड, तर तिनं फ्राय फ्राय पापड घेतला आणि आम्ही मसाला पापड घेतला. तर या सगळेजण हॉटेलमध्ये जेवायला. नंतर आम्ही मागवलं फिंगर्स चिप्स मागवले, पोटॅटो फिंगर चिप्स मागवले. ते आवडतात ऋतिकाला, तर ते तिच्यासाठी खास मागवलेले. आणि मला आवडतो लच्छा पराठा. आणि जेवणामध्ये आम्ही मागवलं लच्छा पराठा, तंदूर रोटी आणि पनीर पनीर टिक्का मसाला. तर कसं वाटलं आमचा आजचा मेनू बाहेर जेवलेला. आणि लास्टला आम्ही मागवला मँगो मिल्कशेक मागवला. तर या तुम्ही पण मँगो मिल्कशेक प्यायला. आणि लास्टला नंतर ऋतिकाला पण एक मागवला, तर तिला तो लांब चमचा बघून खूप हसायला येत होतं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. बाय, धन्यवाद.